शक्तीपीठ महामार्गासाठी भूसंपादन प्रक्रिया लवकरच सुरू होणार, सव्वीस ठिकाणी अंतर्बदल. नागपूर ते गोवा शक्तीपीठ महामार्गाच्या भूसंपादनाला येत्या दोन ते तीन महिन्यात सुरुवात होणार आहे. राज्य सरकारने आठशे दोन किलोमीटर लांबीचा महामार्गाच्या भूसंपादनासाठी बारा जिल्ह्यांमध्ये सत्तावीस भूसंपादन अधिकाऱ्यांची नेमणूक केली आहे. त्यामुळे येत्या वर्षअखेरपर्यंत महामार्ग उभारणीसाठी निविदा प्रक्रिया सुरू करण्याच्या अनुषंगाने महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाने M S R D C तयारी पूर्ण केली आहे. समृद्धी महामार्गाच्या धर्तीवर नागपूर ते गोवा शक्तीपीठ महामार्ग उभारला जाणार आहे. त्याच्या अंतिम आखणीला राज्य सरकारने नुकतीच मान्यता दिली होती. आता या महामार्गाच्या भूसंपादनासाठी अधिकाऱ्यांनी नेमणूक करून आणखी एक पाऊल टाकलंय. या महामार्गाद्वारे सरकारचा मानस आहे हा महामार्ग समृद्धी महामार्गाहून अधिक लांबीचा ठरणार आहे. त्यामुळे राज्यातील सर्वात लांबीचा प्रवेश नियंत्रित मार्ग ठरेल. आता राज्य सरकारने या महामार्गासाठी जमीन अधिग्रहित करण्यासाठी अधिकाऱ्यांची नेमणूक केली आहे. त्यामुळे लवकरच या महामार्गाच्या प्रत्यक्ष भूसंपादनाला सुरुवात होण्याचा मार्ग मोकळा झालाय. या प्रकल्पासाठी सुमारे शहाऐंशी हजार तीनशे कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित आहे. महामार्गावर एकूण सव्वीस ठिकाणी प्रवेशासाठी आणि महामार्गावरून बाहेर पडण्यासाठी इंटर इंटरचेंज आंतरबदल दिला जाणार आहे.